नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण करणाऱ्या, प्रत्येक स्वामी भक्ताच्या आयुष्यात चमत्कार घडवणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अत्यंत पवित्र म्हणजे सारामृत ग्रंथाबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. तुम्ही असाल किंवा मी असेल, आपण सगळे स्वामी भक्त स्वामींची सेवा करतो. जेव्हा जेव्हा महाराजांच्या सेवेत आपण येतो, मनापासून महाराजांची सेवा करतो, तेव्हा नित्यसेवेमध्ये आपण सारामृताचे 3 अध्याय वाचतो. बरेच स्वामी भक्त पारायण करतात, संकल्प करतात, तर काही स्वामी भक्त अखंडपणे स्वामी सारामृत ही पोथी वाचतात. आता प्रत्येकजण आपापल्या यथाशक्तीनुसार हे करत असतो. पण बघा, जेव्हा आपण हा ग्रंथ पठन करतो, जेव्हा आपण याचे पाठ करतो, तेव्हा हा ग्रंथ स्वामींपर्यंत किती पोहोचला जातो, त्या ग्रंथात आपण जे काही मागतो, जे काही आपण इच्छित व्यक्त करतो, ते महाराज आपल्यापर्यंत खरंच पोहोचवतात का? महाराज यातून आपल्या इच्छा पूर्ण करतात का? या ग्रंथाचं जे पुण्यफळ आहे हे किती दिवसात आपल्याला मिळतं? हा ग्रंथ वाचत असताना आपल्याला कुठले नियम पाळायचे आहेत, कुठल्या चुका टाळायच्या आहेत, हे सगळं आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपण सेवा तर करतो, पण त्या सेवेच्या काही गोष्टी आपल्याला माहिती नसतात. कधी कधी आपल्याला त्याचे नियम माहिती नसतात. आपण फक्त करायचं म्हणून करतो आणि मग त्याचं काय होतं तर आपल्याला फळ मिळत नाही किंवा त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. मग आपण विचार करतो, मी सगळं केलं पण तरीही असं का, माझी इच्छा का पूर्ण झाली नाही किंवा मला जे हवं होतं ते का मिळालं नाही. बघा, जर तुम्ही काही चुका टाळल्या आणि हे जर नियम पाळले आणि त्यानंतर जर सारामृत ग्रंथ तुम्ही पठण केला, तुम्हाला सांगते 3 दिवसांच्या आत त्या ग्रंथातून तुम्ही जे मागाल ते तुम्हाला मिळेल. तुमच्या आयुष्यात तुमची जी इच्छा अपूर्ण होती किंवा जी इच्छा पूर्ण पण होणार नव्हती ती सुद्धा इच्छा तुमची पूर्ण होईल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा आपण नित्यसेवेमध्ये 3 अध्याय वाचतो, तर जेव्हा जेव्हा 3 अध्याय आपण वाचतो तेव्हा 7 दिवसात आपलं एक पारायण पूर्ण होतं. जेव्हा जेव्हा नित्यसेवेमध्ये सारामृताचे 3 अध्याय वाचले जातात तेव्हा त्याचे खूप काही नियम नसतात. ती नित्यसेवा म्हणजे जी नित्यसेवा करतो आपण सर्वसामान्यपणे तीच असते. पण जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचा संकल्प करतो, महाराजांच्या समोर आपण संकल्प धरतो की महाराज मी 7 दिवसांमध्ये 7 पारायणं करेल, 21 दिवसात मी 21 पारायणं करेल, माझी ही ही इच्छा आहे. जेव्हा आपण संकल्पाने कुठलंही पारायण करतो तेव्हा लक्षात ठेवा त्याचे नियम आपल्याला पाळायचे असतात. जेव्हा संकल्पयुक्त सेवा करतो तेव्हा त्याच्यात सगळ्यात पहिला नियम असतो मांसाहार वर्ज्य.
मांसाहार वर्ज्य. तुम्हाला सारामृताचं पारायण करत असताना चुकूनही मांसाहार करायचं नाही, हा पहिला नियम. दुसरा नियम, जेव्हा तुम्ही सारामृत पारायण करताय तेव्हा कुणाशीही खोटं बोलायचं नाही, कुणालाही रडवायचं नाही, कुणालाही त्रास होईल इतकं मोठ्याने बोलायचं नाही. जेव्हा सारामृत पारायणाचे तुम्ही पाठ करत असाल म्हणजे पठण करत असाल तेव्हा तुम्हाला जेवढं शक्य तेवढं शांत राहायचं आहे. दिवसभर स्वामींची प्रतिमा डोळ्यासमोर ठेवायची आहे. दिवसभर तुम्हाला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. जेवढं तुम्ही जास्त स्वामींचं नामस्मरण कराल किंवा जेवढं तुम्ही जास्त स्वामी स्वामी कराल, तुम्हाला सांगते तेवढ्या लवकर स्वामी तुम्हाला प्रचिती देतील. बरेच लोक काय करतात, घरात सारामृत पारायण ठेवतात, पारायण वाचतात, सगळं करतात आणि बाहेर जाऊन भांडणं करतात, घरामध्ये भांडणं करतात, एकमेकांबरोबर काहीतरी गैरसमज करून त्यावरती वाद घालतात. तर ह्या चुका तुम्हाला टाळायच्या आहेत. समजा मी सारामृताचं पाठ करतीये, मी पारायण करतीये, पण माझ्या घरात अशी एखादी व्यक्ती आहे जिला मांसाहार खायचा आहे, ते ऐकतच नाही, तर तुम्ही तिला बनवून देऊ शकता. एखादी व्यक्ती ऐकतच नसेल, ऐकण्याच्या पलीकडेच असेल तर तुम्ही तिला मांसाहार करून देऊ शकता, पण तुम्ही ते ग्रहण करू शकत नाही. ही सुद्धा सर्वात मोठी गोष्ट आहे. आता अजून पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे जेव्हा जेव्हा सारामृत ग्रंथाचे आपण संकल्प करतो की स्वामी मी 7 दिवसात 7 पारायणं करेल, तेव्हा तुम्ही बांधील असता. जेव्हा देवाला शब्द देता, देवाच्या समोर तुम्ही संकल्प करता तेव्हा तुम्ही बांधील असता. पण तुम्ही म्हटलात की स्वामी महाराज मी 7 पारायणं करेल, दिवस सांगायचे नाही, मी 7 पारायणं करेल, या 7 पारायणांमध्ये माझी ही इच्छा पूर्ण करा. मग ते 7 पारायणं तुमची 1 महिन्यात 2 महिन्यात झाली तरीही चालतील, जशी जमतील तशी करा. पण जेव्हा तुम्ही महाराजांना दिवस सांगता की मी 21 दिवसात 8 पारायणं करेल, 21 दिवसात मी 10 पारायणं करेल, तेव्हा तुम्हाला ती तशी पारायणं पूर्ण करावी लागतात. जर तुमची एखादी कठीण इच्छा असेल, ती पूर्ण होत नसेल तर 7 पारायणं करा. घरामध्ये एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नसेल, सतत कामात अपयश येत असेल तर 11 स्वामी सारामृताची पारायणं करा. समजा घरामध्ये खूप आजारपण येत असेल, घरामध्ये सुख शांती लाभत नसेल तर सारामृताची फक्त 5 पारायणं करा. तुमच्या घरामध्ये कोणीतरी काहीतरी बाधा केलेली आहे, करणी बाधा केलेली आहे, घरातल्या चारही कोपऱ्यांना उत्तर पूर्व पश्चिम दक्षिण असे 4 कोपरे म्हणजे 4 दिशा आहेत, त्या चारही दिशांना बसून 4 सारामृत पारायणांचे पाठ करा. घरात असणारी अवदसा, अवलक्ष्मी, वाईट शक्ती, नकारात्मकता, निगेटिव्हिटी सगळंच्या सगळं घराच्या बाहेर जाईल आणि घराची बांध पूर्णपणे खुली होईल. समजा तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, दारिद्र्य काही केल्या कमी होत नसेल, घरात सुख नसेल, घरामध्ये आनंद नसेल, तर अशा वेळी स्वामी सारामृताची 21 पारायणं करा.
आता ही पारायण कशी करायची तर ते तुमच्यावरती आहे. तुम्ही रोज एक पारायण पण करू शकता, रोज तुम्ही 3 अध्याय वाचू शकता, 11 वाचा, 7 वाचा, जशी जमतील तशी. पूर्ण एका पोथीमध्ये म्हणजे एका ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत. जर तुम्ही रोज 7 अध्याय जरी वाचले, म्हणजे आज 7, उद्या आणि परवा, तर 3 दिवसात तुमचं एक पारायण पूर्ण होतं. रोज तुम्ही 3-3 अध्याय वाचले तर 7 दिवसात तुमचं एक पारायण पूर्ण होतं. आणि जर तुम्ही 1 तास मनापासून देवासमोर बसलात तर तुमचं एकाच दिवसात एक पारायण पूर्ण होतं. आता ते तुमच्यावरती आहे. पण सांगितली जशी पारायणं तशी जर तुम्ही तुमच्या समस्यानुसार केली तर नक्कीच बघा, नक्कीच तुमची जी काही कठीण इच्छा असेल ती पूर्ण होईल आणि स्वामी महाराजांची कृपासुद्धा तुमच्यावरती राहील. आता बऱ्याच वेळा काय होतं, आपण पारायण करतो, पारायणाचा आपण सगळं संकल्प करतो आणि त्याचवेळी परगावी जावं लागतं, बाहेरगावी जावं लागतं. मग अशा वेळेस काय करायचं, तर स्वामी सारामृत हा ग्रंथ असा आहे की जो तुम्ही कुठेही म्हणजे कुठेही त्याचं पठण तुम्ही करू शकता. तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये असाल तुम्ही तिथेसुद्धा त्याचे पाठ करू शकता. तुम्ही एखाद्या दुसऱ्या घरी गेलात म्हणजे कोणाकडे तरी पाहुणे म्हणून गेलात, तुम्ही तिथेसुद्धा हा ग्रंथ नेऊन पठण करू शकता. काहीतरी बाहेरचं खायचं का किंवा परग्रह अन्न चालेल का, तर हे कुठलेही नियम नाहीत. फक्त सारामृतामध्ये सर्वात महत्त्वाचे हेच नियम आहेत. मांसाहार वर्ज्य आहे, खोटं बोलायचं नाही, कुणाला दुखवायचं नाही, कुणाशीही चुकीचं वागायचं नाही. मनापासून पारायण करत असताना किंवा जेव्हा तुमचे पारायण सुरू असतील तर त्या टप्प्यामध्ये मनापासून भाव, भक्ती, शक्ती हे सगळं स्वामींकडे सोपवायचं, आपली इच्छा सांगायची आणि मनापासून जे तुम्ही वाचाल ते अगदी आतून, प्रत्येक शब्द आपल्या मनाच्या आतून आला पाहिजे या भावार्थाने वाचावा. तुम्हाला सांगते, जर तुम्ही अशी पारायणं केली, तुम्हाला फार पारायण करायची गरज पण नाही. 1, 2 ते 3 पारायणांमध्येच तुम्हाला अनुभव येईल, स्वामींची साक्षात कृपा तुमच्यावरती होईल आणि त्या पारायणात तुम्ही जे काही मागाल ते सुद्धा स्वामी तुम्हाला नक्कीच देतील. जेव्हा पारायण पूर्ण होतात तेव्हा ताई शेवटी काय करायचं, तर जेव्हा पारायण पूर्ण होतात तेव्हा शेवटी तुम्ही म्हणजे जरी तुमची इच्छा पूर्ण झाली किंवा जरी नाही झाली तरी तुम्ही एखाद्या मंदिरात जाऊ शकता, कुठल्याही मंदिरात. तिथे जे भिकारी लोक वगैरे असतात त्यांना तुम्ही काहीतरी गोड देऊ शकता. घराच्या आजूबाजूला कुठेही लहान बाल असतील तर तुम्ही त्यांना काहीतरी गोड देऊ शकता. म्हणजे तुम्ही त्यांचं तोंड गोड त्यांचं जे तोंड आहे ते तुम्ही गोड करू शकता. बघा याने काय होईल, तर त्या सारामृताचं जे फळ आहे म्हणजे उद्यापनाचं फळ आहे ते तुमच्या पदरात पडेल. आणि मग <clears throat> एखादी इच्छा तुमची पूर्ण पण झालेली नसेल, जे तुम्हाला आयुष्यात मिळणार पण नसेल, तर ते काही दिवसांत का होईना ते तुमच्यापर्यंत बरोबर आलेलं असेल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. खूप साध्या सोप्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, नक्की करा.